आपण सगळेच पैसे कमवण्यासाठी खूप मेहनत करतो, पण कधी विचार केला आहे का की आपल्या रोजच्या सवयी आपल्या आर्थिक स्थितीवर परिणाम करू शकतात? वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या दैनंदिन कृती ठरवतात की पैसा आपल्याकडे राहील की नाही. अनेक लोक खूप कष्ट करूनही आर्थिक अडचणींचा सामना करतात, तर काही लोकांना जास्त प्रयत्न न करताही भरपूर पैसा मिळतो. याचे कारण म्हणजे आपल्या जीवनातील काही छोटे नियम आणि सवयी, ज्यामुळे हातात पैसे टिकतो किंवा नाही. जर आपण आपल्या दिनचर्येत काही बदल केले आणि चुका टाळल्या, तर आपली आर्थिक स्थिती सुधारू शकते. ज्या सवयी आपल्या समृद्धीला थांबवू शकतात आणि आपल्याला आर्थिक अडचणीत टाकू शकतात, त्या सवयी सविस्तर जाणून घेऊया. एक. बेडरूममध्ये जेवण करणे टाळा. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये जेवण करणे आर्थिक स्थितीसाठी अशुभ मानले जाते. बेडरूम ही विश्रांती आणि वैयक्तिक जीवनाची जागा आहे, पण तिथे जेवण केल्याने नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे घरात भांडणे वाढतात, मानसिक तणाव वाढतो आणि पैसा टिकत नाही. नेहमी जेवण जेवणाच्या टेबलावर किंवा योग्य ठिकाणी करावा, जेणेकरून आपल्या संपत्तीला आशीर्वाद मिळेल. दोन. आहाराच्या सवयी आणि संपत्तीचा संबंध. आपण काय खातो त्यावर आपली ऊर्जा अवलंबून असते आणि त्याचा थेट संबंध आपल्या हातातील पैशांशी असतो. जास्त तामसिक अन्न, मांसाहार, मद्य, मसालेदार पदार्थ खाल्ल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळे खर्च वाढतो आणि आर्थिक स्थिरता नष्ट होते. याशिवाय जेवताना राग येणे, खूप लवकर खाणे किंवा अन्नाची निंदा करणे देखील आर्थिकदृष्ट्या हानिकारक असू शकते. तीन. वाणीची शुद्धता आणि धनसंपत्ती. आपली वाणी देखील आपल्या आर्थिक जीवनावर परिणाम करते. दुसऱ्यांना शिव्या देणे, खोटे बोलणे आणि कठोर शब्द बोलणे आपल्या संपत्तीवर नकारात्मक परिणाम करतात. या सवयी आपल्या आजूबाजूला नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात, ज्यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. आपली वाणी मधुर आणि सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपली आर्थिक स्थिती चांगली राहील. चार. घरात कच्च्या मातीचे महत्त्व. जुन्या काळात घरांमध्ये अंगण असायचे आणि कच्च्या मातीला खूप महत्त्व होते. पण आजकाल अपार्टमेंट संस्कृती आणि लहान घरांमुळे ही परंपरा संपुष्टात आली आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या एखाद्या कोपऱ्यात कच्ची माती किंवा झाडे ठेवणे शुभ मानले जाते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि आर्थिक स्थिती सुधारते. पाच. कुटुंबातील वाद आणि पैशाची कमतरता. घरात सतत भांडणे आणि वाद झाले तरीही संपत्ती नष्ट होते. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि परस्पर समंजसपणा असणे खूप महत्त्वाचे आहे. जर घराचे वातावरण शांत आणि सुखद असेल, तर पैसा देखील घरात कायम राहील. जर आपण या सवयी सुधारल्या आणि आपली दिनचर्या व्यवस्थित केली, तर नक्कीच काही महिन्यांत आपली आर्थिक स्थिती सुधारेल आणि संपत्ती वाढेल.